नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
वानवडी पोलिसांनी केलेल्या कारवाईत पंचेचाळीस हजार रुपयांची दारू जप्त. पुणे हडपसरमधील गोसावी वस्तीत मोठ्या प्रमाणावर हातभट्टी दारूची विक्री सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर वानवडी पोलिसांनी कारवाई करत पंचेचाळीस हजार रुपयांची दारू जप्त केली आहे आणि या छाप्यात पस्तीस लिटरच्या बारा कॅनमध्ये भरलेली गावठी हातभट्टीची दारू पोलिसांनी हस्तगत केली आहे. सोमनाथ संजय कांबळे, वय वर्ष तीस, राहणार बिराजदार नगर, हडपसर असे अटक करण्यात आलेल्या व्यक्तीचं नाव असून तो ही दारू विक्री करत होता. रमजान सणाच्या पार्श्वभूमीवर वानवडी पोलीस ठाण्याच्या सुरक्षानगर चौकीतील अधिकारी आणि अंमलदार बंदोबस्तावर असताना पोलीस हवालदार रुपाली ताकवले यांनी गोपनीय माहिती मिळवली आणि त्यानुसार गोसावी वस्तीत छापा टाकला. तपासादरम्यान कांबळेच्या नायलॉनच्या पोत्यातून गावठी हातभट्टी दारू आढळून आली. तसेच पत्र्याच्या शेडच्या मागील भागात बेडशीटच्या खाली मोठ्या प्रमाणावर साठवणूक केलेली दारू सापडली. पोलिसांनी एकूण पंचेचाळीस हजार तीनशे पन्नास रुपयांची दारू जप्त केली आणि ही कारवाई पोलीस उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे, सहाय्यक पोलीस आयुक्त धन्यकुमार गोडसे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सत्यजित आदमाणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अविनाश शिंदे हे तपास करत आहेत. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रतिनिधी पारस मुथा यांचा रिपोर्ट.